तर आज आपण पहिल्यांदा युट्यूबवर कुठल्या तर हॉटेलचं प्रमोशन करतोय आणि त्या हॉटेलचा म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे ते हॉटेल दोन हजार एक ते दोन नाही सॉरी दोन हजार एक नाही, मी जन्माच्या आधीपासून आमचे मम्मी पप्पा करत होते. सो ते हॉटेल दोन हजार सतरा अठरापर्यंत जे काय आमचं जे होतं ते दोन हजार सतरा अठरापर्यंत या हॉटेलच्या जीवावर होतं. का-, काही काही कारणामुळे हॉटेल बंद होतं एक चार ते पाच वर्षे. सो आता परत चालू केलेलं आहे आणि परत आपल्या पब्लिकनं सपोर्ट करायला पाहिजे आपल्या हॉटेलला. सो इथं प्रत्येकाने हजेरी लावायची. आपल्या इथे चहा, कॉफी, अ, नाश्ता, ॲप्पी, परत ॲप्पे ॲप्पे काय म्हणतात ते ॲप्पी का ॲप्पे, ते दहा रुपयानं आपण लावलेलं आहे. युनिक काय तर. आणि आपल्या इथं खास सिगरेट पॉइंट पण आहे, जो सगळ्यांना म्हणजे आत्ताच्या काळात सिगरेट वगैरे वडायला इकडं आतमध्ये तो सिगरेट पॉइंट वगैरे आहे. आणि हॉटेल आपलं हॉटेल आहे आपलं Shiroli M I D C Kolhapur एक्सेसच्या कोपऱ्यात बरोबर जाफरानी काट्याच्या शेजारी. सो अजून इथं भरपूर काहीतरी युनिक करायचं आहे. सो आता सुरुवात परत केलेली आहे आणि आपल्या मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट करायला असं मला वाटतंय आणि तो तुम्ही सपोर्ट करायला लागतोय. तर बघूया आपण हॉटेलचा आता आज ओपनिंग केले आपण, या तर बघूया आपलं हॉटेल.
तर मित्रांनो हे बघा आपली गरीबाचं मस्तपैकी ताजमहाल हॉटेल सपला विषय. इथे एकदा यायला लागते, अवश्य भेट द्यायला लागते. हे पत्ता आहे एम I D C पहिल्या फाट्यापासून आत आलं की डायरेक्ट जाफरानी काट्याच्या कॉर्नरलाच आहे. इकडे रोड भावेल जातो, इकडे श्रीराम फाउंड्री आणि इकडे शिरोली माळवाडी जातो. इथं कॉर्नरलाच आपलं हॉटेल आहे. कधी आला तर शंभर टक्के या तुम्ही. दुकान बघितलं असलं तर आता ओपनिंग करून घ्या. मस्तपैकी नारळ पाणी असं मस्तपैकी दाखवलं देवाला, मस्तपैकी नारळ फोडला आणि मी नारळ फोडला म्हणलं आता हळदी कुंकू काय आपल्याला चालत नाही, कारण आपण लेडीज तर नाहीच आहे. त्यामुळे म्हटलं बायकोला तुझं तो हळदी कुंकू लावून घे. बायकोनं आपल्या हळदी कुंकवाची बोटं मस्तपैकी बुडवली आणि हळदी कुंकू लावायची चालू केली आणि असं तर आमचं हॉटेलचं ओपनिंग झालं. हे बघू शकताय तुम्ही. मग म्हटलं आता माल बिल लावून घ्या, म्हटलं सगळं पटापटा आवरून घ्या. सगळे हिने आतला आवरायला लागलेत मस्तपैकी.
हॉटेलची ऍड करतो तुम्ही पाच हजार रुपये.
तरी आमची मम्मी म्हणले हॉटेलची ऍड कर, तुला पाच हजार रुपये देते. कुठलं काय हो, एक मॅगी करून दिली, विशेष सफला आहे. आईला म्हणले नुसता गंडवा गंडवीच केली, घरातल्या घरात गंडवा गंडवी सपला.
होय.
ही बघा छोटी मालकीन आणि मोठी मालकीन आता जरा मटेरियल नाही गेलेले आहेत, येतीलच थोड्याच वेळात. त्यांनी सांगतील तुम्हाला इथे हॉटेलमध्ये काय काय मिळते त्यांच्या भाषेमध्ये असं. आणि हे असं हॉटेल आहे, हे कॉर्नर आहे, मस्त असं पॉइंट आहे बघा ह्यो. आणि इकडं असं सिगरेट पॉइंट आहे आतमध्ये इथं.
तर तुमच्या हॉटेलला काय काय मिळणार नाश्त्याला, चहा पाणी वगैरे काय?
आप्पे मिळणार, आमलेट मिळणार, अंडा भुर्जी करून मिळणार, अंडा मॅगी मिळणार, साधी मॅगी मिळणार, चहा मिळणार, स्पेशल कॉफी, और साधा चहा. काय पाहिजे माय?
तसंच आमच्याकडे अंड्याचं आमलेट, अंड्याची बुर्जी, इडलीच्या पिठाचे आप्पी करून मिळतील आणि त्याचसोबत तुम्हाला चहा, कॉफी आणि आणि काय स्पेशल चहा, कुरकुरे, चिप्स, सिगरेट वगैरे सगळं तुम्हाला भेटून जाईल. प्लस मॅगी पण तुम्हाला करून भेटेल पावसाळ्यात. फक्त आणि फक्त आपल्या शिरोली एम I D C Jafrani काट्याच्या शेजारी श्री महालक्ष्मी टी स्टॉल. तर लवकर लवकर यायला लागते, नवीन सुरुवात केलेली आहे आपण. सपला विषय लावा ताकद अह. तर फायनली मम्मीने आमच्या नाश्ता करून दिला. सपला विषय म्हणले एक.
पाच पाच घ्या, पण रोख पैसे द्या.
चारला पाच घ्या.
हा, पैसे रोख द्या.
दहा रुपये प्लेट.
चला, दहा रुपये प्लेट, दहा रुपये प्लेट.
हे एक प्लेटचा फोटो.
हे बघा रोखीचं गिरायक. सपला विषय, पैसे काय देणार नाही पण नाश्ता पोट भरून खाणार. सपला विषय. इथं मस्तपैकी नाश्ता खायला चालू केला. नाश्ता म्हणजे एक नंबर झालतं, क्वालिटी एक नंबर. खोबऱ्याची चटणी तर असली झालती की नाही, असं वाटलं असा तांबडा पांढरा रस्सा आहे का काय. आईला ही सॉलिडच म्हटलं. भावानो, एक दिवस नक्की विजिट करावं लागते. फॅमिली घेऊन या, कदाला पण घेऊन या, पण यायला लागतंय एकदा. आपल्या माणसाचं दुकान आहे, आपल्या माणसाला वर काढायला लागते. सपला विषय.